नमस्कार दादा, राम राम.
राम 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 राम.
अं, काय नाही, ते तुमच्या सगुणा बाग बद्दल ऐकलं तर म्हणलं जरा उत्सुकता जागी झाली. म्हणलं काय अमेरिकेतून इकडे येऊन आता तुम्ही हे करताय सगळं, तर मग आता इकडच्या लोकांनी तरी किमान ते माहीत करून घेणं लय गरजेचं आहे. म्हणून म्हणलं तुम्हाला फोन करावा.
बर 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 अरे वा.
हम्म, हम्म.
जे आम्ही करतोय काम भात शेतीचं तेही त्यांना समजण्यापलीकडे होतं म्हणून सिंगलच.
हो हो हो. हा ती तुमची हा ती तुमची ती जी भात शेती आहे त्याच्याबद्दलच बोलायचं होतं मला की तुम्ही काहीच नांगरट नाही करत, काहीच नाही करत, म्हणजे तुम्ही जमीनच फोडत नाही.
हो हो भात शेती भात शेती. हो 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 नाही, बिलकुलच नाही.
आणि आणि किती वर्षापासून नाही फोडत तुम्ही ही जमीन?
जमीन आता बा दोन हजार बारा साली आम्ही जमीन नांगरायचं थांबलो, ते आज सगळ्यात जमीन नांगरलेली नाही.
हा. बरं. मग
म्हणजे बारा दोन्ही चोवीस वर्ष तर झाली, बारा वर्ष झाली, बारा वर्ष आम्ही जमीन नांगरलेली नाही आणि त्यामुळे आमची जमीन आता अतिशय सुंदर झाली.
हा हा बारा वर्ष झाली. हो हो. बरं.
म्हणजे काय की जगामध्ये भात शेतीमध्ये गांडूळ दाखवणं आणि ते सुद्धा नुसतं सगुणा बागेचे नाही, तर हे तंत्र, त्याचं नाव S R T, Saguna regenerative technique, हे तंत्र अवलंबणारे किमान अडीच ते तीन हजार शेतकरी महाराष्ट्रात आहेत भाताचे, आणि तेवढे तयार झाले.
हम्म. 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 तयार झाले तेवढे?
आणि आता जवळजवळ तीन ते चार हजार शेतकरी इतर पिकं म्हणजे कापूस, सोयाबीन, मका अशी पिकांमध्ये हे तंत्र वापरणार आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सगळे शेतकरी सात ते आठ हजार शेतकरी सांगतात आमच्या शेतात आता आपोआप गांडूळ दिसायला लागले, लाखो लक्षावधी.
हम्म. हा. हा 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 हा.
हे सगळे शेतकरी सांगतात आमचं उत्पादन खर्च निम्मा झाला.
हम्म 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 हम्म.
हे सगळे शेतकरी सांगतात आम्ही आता आनंदी झालो.
हम्म हम्म हम्म.
हे सगळे शेतकरी सांगतात आमचं आमचं उत्पादन दुप्पट आणि खर्च निम्मा, त्यामुळे आता आत्महत्यासारखा विचार आमच्या मनात येऊच शकणार नाही.
येऊ शकणार नाही. बरोबर.
असं यवतमाळ आणि इकडचे सगळे असे सगळे शेतकरी हा हो.
बर. हम्म. बर. दादा, उत्पन्नात काही फरक पडतो पडतोय का? कमी जास्त काय जे असेल ते.
उत्पन्नात उत्पन्नात निश्चित फरक पडतो.
हम्म.
जे उत्पन्नामध्ये सर्वसाधारण बरेचसे शेतकरी म्हणजे एक चाळीस टक्के शेतकरी तरी असं सांगतात की माझ्या शेतामध्ये सहा पोती पिकत होती, आता अकरा पोती पिकली, तेरा पोती पिकली, पंधरा पोती पिकली, हा दुप्पट पिकलं म्हणून सांगतात.
हम्म. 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 बरं. हम्म.
पण मी असं म्हणू शकेन की तीस ते चाळीस टक्के वाढ निश्चित होते पहिल्या पहिल्याच वर्षी.
हम्म. हम्म. बरं बरं. हम्म हम्म हम्म.
आणि हळू आणि आणि नांगरणी करायची नाही, चिखलणी करायची नाही, बेडणी करायची नाही,
हम्म. हो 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 हा.
इतकी कामं कमी करायची नाही, म्हणजे मग जवळजवळ साठ टक्के खर्च तिथेच आहे,
बरं बरं बरं.
तो खर्च कमी झाला.
बरं, दुसरी गोष्ट अशी की हम्म.
तिसरी हा आणि हा आणखीन एक एकच सांगतो याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट इतकी महत्वाची आहे, तुम्हाला हे शब्द माहिती आहेत की नाही, क्लायमेट रेझिलियन्स, म्हणजे त्याला मराठी शब्द मला लक्षात येत नाही आहे, क्लायमेट रेझिलियन्स म्हणजे पाऊस जास्त जरी झाला, म्हणजे पूर झाला भातावरून, भाताच्या डोक्यावर सहा सहा फूट पाणी सहा सहा दिवस राहिलं किंवा चाळीस पंचेचाळीस दिवस पाऊसच गेला आणि जमिनी बाकीच्या जमीन लोकांच्या जमिनीला भेगा पडल्या तरी एस आर टीच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये काहीही नुकसान होत नाही.
हम्म. हं. हं, हं. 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 अच्छा, मग बरं बरं. हं, हं.
हा हा फार मोठा फार फार प्रचंड फार प्रचंड त्याला क्लायमेट रेझिलियन्स म्हणजे म्हणजे वातावरण वातावरण पूरक वातावरण पूरक असं ते म्हणजे किती आता वातावरण बदल तर झालेलाच आहे, ग्लोबल वॉर्मिंग झालं आहे आणि त्या ग्लोबल वॉर्मिंगला जे मिटिगेट करेल, त्याचे परिणाम जे मिटिगेट करेल, त्याच्या परिणामापासून शेतकऱ्याला जे वाचवेल असं हे तंत्र आहे.
म्हणजे प्रतिकारक क्षमता वाढली त्याची समजा. हं, हं. हं, हं, हं. हो. हं. हं. हं, हं, हं.
वाचवेल.
बरं.
हा
हं. ब- बरं, ज्या शेतकऱ्याचं पोटच शेतीवर आहे अशा शेतकऱ्यांना हा प्रयोग म्हणजे परवडतो का?
हा मी तुम्हाला एक छोटा व्हिडिओ पाठवतो.
हं.
अर्धा एकरचा शेतकरी आहे, तो पण आदिवासी.
हं, हं, हं.
तो इतका आनंदी झाला, त्याचं उत्पादन इतकं वाढलं की त्याला वर्षाला आठ हजार रुपये त्या शेतीतनं मिळायचे आणि साधारण तीस चाळीस टक्के दिवसांना पुरेल एवढं बेसिक धान्य मिळायचं.
हं. हं. हं, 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 हं.
आता त्याला वर्षाला पुरेल हे सगळ्या गोष्टी मिळतात आणि त्याचे पंच्याहत्तर हजार रुपये शिल्लक राहतात.
हं. वा वा. बर. हं, हं.
तेव्हा ज्या शेतकरी सगळ्यात जास्त अडचणी आहेत, तो सगळ्यात जास्त गांजलेला आहे, असा शेतकरी हे तंत्र पटकन स्वीकारतो.
हं. बर बर.
आणि युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर्स हे सगळ्यात शेवटी स्वीकारतात, म्हणजे स्वीकारतच नाही, म्हणजे स्वीकारतच नाही, कारण त्या त्यांना त्याची गरजच नाही.
हं, हं. हा, हो, हो. हा. हो, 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 हो. गरज नाही, बरोबर आहे. हो, हो.
ज्याला गरज आहे आणि जो अत्यंत गांजलेला आहे
म्हणजे म्हणजे जो आजारी आहे तोच उपचार घेईल ना.
नाही, आणि तोच आज बरा होतो.
हो, तोच बराही होतो. हो, हो, हो.
<laughs> बरोबर आहे, बरोबर. जो आजारीच नाही त्याला काही संबंधच नाही.
हो, हो. त्याला काही संबंध नाही.
बरोबर
हा, तो म्हणजे न पोट दुखता कशाला पोटाच्या गोळ्या घ्यायच्या. आता ह्याचं शेतकऱ्याचं दुखणंच आहे, त्याच्यामुळे त्याला कसं का होईना पण बाहेर पडायचं याच्यातून, ह्या ह्या संकटातून, असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हो हो.
बरं, मला एक म्हणायचं दादा, अं, ह्याच्यामध्ये मग तुम्ही रासायनिक खतं वगैरे घालता का?
याच्यामध्ये आम्ही रसायनं वापरतो, म्हणजे खतं वापरतो, पण ती जी सरकारी आपल्याला रेकमेंडेशन आहे त्याच्यापेक्षा निम्मीच लागतात.
हं, हं. हा हा. अच्छा, बरं बरं.
आणि खतांचा विषय जर घेतला,
शिफारशीपेक्षा कमी समजा.
शिफारशीपेक्षा निम्मी लागतात.
बरं.
आणि साधारण सात ते आठ वर्षांनी आता बऱ्याच लोकांनी खतं वापरायचं बंद करून टाकलं, कारण ती गरजच नाही.
हं. हं, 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 हं.
खत पाहिजे का नको हे आपलं शेत आपल्याला सांगणे.
हं, हं.
शेत कोणताही जरा थोडासा चलाक शेतकरी असेल तर तो त्याला कळतं की माझ्या शेतामध्ये मी खत वापरावं की नाही.
हं, हं. हं, हं,
तर ते त्याला कळल्यामुळे तो पटकन सांगतो की मला आता मी शेत खत वापरायचं बंद करून टाकलं. परंतु तुमचा पुढचा प्रश्न असा असू शकेल की आम्ही जर जमीन नांगरत नाही तर तणांचा बंदोबस्त कसा होतो?
कसा होतो, बरोबर आहे. हो.
हा, तर असं आहे की तणांचा बंदोबस्त करण्यासाठी सुद्धा केमिकल्स आहेत, त्यांना म्हणतो तणनाशक.
हो हो हो.
आणि आता बघा ना, खूप मोठ्या प्रमाणावर खूप मोठ्या प्रमाणावर हा सगळा जो विषय आहे ना, याच्यामध्ये मिथ वर्सेस फॅक्ट्स. मिथ म्हणजे चुकीच्या चुकीची माहिती आणि आणि फॅक्ट्स म्हणजे सायंटिफिक फॅक्ट्स म्हणजे वैज्ञानिक माहिती. वैज्ञानिक माहितीचा विचार करून आपण निर्णय घ्यायचा का दुसरा कोणीतरी काहीतरी सांगतोय आणि तेवढं त्याचं काहीतरी ऐकून आपण काय करावं. तर वैज्ञानिक माहिती आणि मिथ याची एक फार मोठा गोंधळ आहे. तर तणनाशक जी आहेत ही बाजारात जेव्हा विकायला येतात तेव्हा ती कंपनी जी बनवणारी आहे ती कंपनी ते ते तणनाशक शोधते, स्वतःच्या संशोधन प्रयोगशाळेमध्ये त्याच्या ट्रायल्स घेते, पिकांवर वापरून बघते आणि मग ती सरकारकडे त्याला परवानगी मागते कंपनी की मला हे तणनाशक या कामासाठी विकायचं आहे. मग सरकार परत ती युनिव्हर्सिटी इकडे तिकडे कुठे कुठे त्यांच्या ट्रायल्स घेतात आणि त्यांचं मत नक्की झालं की हे तणनाशक हानिकारक नाहीत आणि उपयोगी आहेत आणि ते जे लिहिलेलं आहे त्याप्रमाणेच त्याचा उपयोग आहे, तर ते पुन्हा ती तणनाशक विकायला परवानगी देतात. मग कंपनी जाहिराती करून ती तणनाशकं विक्रीसाठी बाहेर आणते. तर अशी तणनाशकं ही केमिकल्स वापरायला हरकत काही नाही, यांनी नुकसान तर सोडा, फायदेच फायदे होतात. तुम्हाला मी दुसरं उदाहरण देतो. मला सांगा, तुमचं डोकं दुखलं, थोडा वेळ दुखलं आणि थांबलं नाही आणि तुमच्याकडे कोणीतरी मोठा माणूस येणार आहे पाहुणा आणि ते डोकं तर दुखायलाच लागलं आणि वाढायला लागलं, तुम्ही काय कराल?
हो, हो, एकतर मी काहीतरी प्रथमोपचार जे काही असेल माझ्याकडे उपलब्ध ते घेण्याचा प्रयत्न करेन.
ते झाले, केले केले करून झाले करून झाले. डोकं दुखतंय,
डोकं दुखतंय म्हणजे मी फार वेळ त्या पाहुण्याला अटेंड नाही करू शकणार.
नाही नाही, पण तुम्ही तुम्ही औषध घ्याल की नाही?
औषध तर घ्यावंच लागेल. मग तेच म्हणतो, प्रथम उपचार माझ्याकडे जे काही असतील ते मी करून अगोदर ते करेन.
ऍस्पिरिनची गोळी घ्या तुम्ही.
जी कुठ हा जी कुठली असेल समजा माझ्याकडे प्रथम उपचारातली.
ॲस्पिरिन म्हणा किंवा थोडं जास्त दुखत असेल तर ते आणखी कॉम्बिफ्लेम आहे, अशा प्रकारच्या काहीतरी गोळी घ्या.
हो. हा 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 नाहीतर सूट मी म्हणेन पाहुण्याबरोबर सूट टाकून चहा द्या, म्हणजे डोकं राहिलं तर राहिलं, असं काहीतरी.
त्यांनी हा नाही सुठीने बरं समजा डोकं दुखायचं सोडलं, ताप येतोय, ताप येऊन तुम्हाला फणफणाची भरपूर ताप आला आणि ताप काय उतरत नाही, तर तुम्ही गोळी घ्याल की नाही?
हा हा हो हो हो. हा हा हं.
डोलो डोलो सिक्स हंड्रेड, कॉम्बिफ्लेम काहीतरी घ्या.
हो हो हो. घेईल.
आता आलेला येणारा पाहुणा समजा तुमच्या व्यवसायामधला, तुमच्या नोकरीतला, तुमच्या अतिशय महत्वाच्या ह्याच्यातलाच येतोय, त्याला तुम्ही सांगू पण शकत नाही की माझं डोकं दुखतंय तू नको येऊ.
हो हो. हो हो हो. नाही, बरोबर आहे. हो हो हो.
हा तर तर तुम्ही काहीतरी गोळी घ्या.
घ्यावाच लागेल.
तुम्ही तुम्हीच काय कोणी पण घेईल, डॉक्टर घेईल किंवा ऑर्गॅनिक शेतीवाले पण सगळे ते घेतील, ती गोळीच घेतील.
हो हो हो. हो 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 हो.
हो, तेव्हा ते केमिकलच आहे.
केमिकलच आहे. हो हो.
बरोबर. दुसरं, तुम्ही तुमच्या जेवणामध्ये आज दुपारी सकाळी नाश्ता आणि दुपारचं जेवण घेतलं, भाजी खाल्ली, भाजीमध्ये मीठ होतं, भयंकर वाईट विष आहे ते, विषारी केमिकल आहे, नुसतं केमिकल नाही,
हं. हो हो. खाल्ली. होतं. विषारी केमिकल. हो हो.
विषारी केमिकल आहे. आणि ऑर्गॅनिक तर नाहीच नाही, इनऑर्गॅनिक आहे.
हा हा हा. हं, हं.
मग ते तुम्ही खाल्लं की नाही?
खाल्लं ना. हो हो हो.
बरं, आता मी सांगितलं संध्याकाळपासून सोडणार का?
नाही सोडणार.
नाही. का नाही सोडणार? कारण डोस, डोस, त्याचा डोस, मेथड आणि टाइम हे महत्वाचं आहे.
हो. हा सव्वा हा हा हा. हा हा. हं, हं,
त्याचा डोस, मेथड आणि टाइम या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत.
हं, हं,
तेव्हा डोस, मेथड आणि टाइम जर सांभाळला तर त्या मिठाचाही तुम्हाला त्रास होताना दिसत नाही.
हं, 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 हं,
म्हणजे खरं तर मीठ नाही खाल्लं तर तुम्ही एकशे दहा वर्ष नक्की जगाल.
हं. हो ना. हां हां.
पण आपण म्हणून नको जाऊ दे एकशे दहा वर्ष
हो, काय करायचं एकशे दहा वर्ष जगून काय करायचं जर आनंदच नाही घ्यायचा तर असं म्हणू आपण.
ऐंशी, हा ऐंशी वर्ष ते कुशाट जेवण कसं जेवणार मी?
<chuckles> हो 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 हो.
तर असं बरं, आता मीठ सोडलं तरी मरायची पाळी आहे, कारण आता आपल्या शरीराला सवय लागली आहे.
हो हो हो. सवय लागली. हो हो.
हा, तर तेव्हा तुम्हाला केमिकल वापरून आपल्याला आजचा प्रश्न सोडवायचा आहे. आणि आज जर आपल्याला शेतामध्ये गांडूळ येतात, माती मऊ होते, मातीला सुगंध येतो, उत्पादन खर्च कमी होतो, उत्पादन वाढतंय.
हं, हं. हो हो हो. हं, हं,
एवढंच नाही तर नाही, बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की गेल्या वर्षीची स्टोरी आहे, तो म्हणतो आमचा आमचा प्रदेश सगळ्यात कमी पावसाचा प्रदेश, गेल्या वर्षात आणखीन पाऊस कमी होता, तरी सुद्धा माझ्या पंचावन्न वर्षात मी जे पाहिलं नाही ते मला पाहायला मिळालं.
हं. हो हो. हं, हं.
आमची विहीर दुथडी व्हायला लागली पावसामध्ये, दुथडी वाहिली.
वा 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 वा. हं.
ही गोष्ट म्हणजे फक्त एकाच गोष्टीने मला फरक जाणवतो. गेले तीन वर्ष आम्ही सतरा एकर त्या विहिरीच्या भोवती एस आर टी पद्धतीने शेती करतोय.
वा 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 वा.
एकच फरक. आणि गा शेतामध्ये भरपूर गांडूळ आले, म्हणजे त्याचं जागेचं पाणी जागेला मुरलं, त्याचे रोग त्याच्या कापसावरती ज्या जवळजवळ दहा बारा फवारण्या व्हायच्या, एस आर टीमुळे त्या तीन फवारण्यावरच आली आता.
हं, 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 हं. मुरलं. हो हो. हं, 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 हं.
आणि काही शेतकरी म्हणतात आम्हाला आता बोंडअळी येतच नाही.
हो हो हो.
हा, आणि पाऊस आता पडतोय. आता कालच मी राहुरीहून आलो. राहुरीला काल मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम होता.
हो हो. हं.
हा, तिथे खूप शेतकरी, दोन हजार अडीच हजार नाही, दोन नाही, अडीच हजार कसं तीन हजार शेतकरी आले होते.
वा वा.
आमच्या एस आर टीच्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं की म्हणे आमचं काही एक नुकसान नाही झालं, आमची पिकं सगळी इंटॅक्ट आहेत.
हं. वा वा.
मग हे एवढे फायदे जर का केमिकल्स वापरून थोड्या प्रमाणात आणि ते कसं डोस, मेथड आणि टाइम हे जर का आपण सांभाळलं पथ्य, तर त्याच्या हे सगळं विज्ञान सांगतं की हे योग्य आहे.
हं. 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 वा वा.
त्याच्या विरुद्ध विज्ञान सांगतं <clears throat> की जमीन नांगरणं हा जमिनीचा, शेतकऱ्याचा आणि वातावरणाचा शत्रू नंबर एक आहे.
हं. हं. हं, हं, हं.
जमीन नांगरणं हा शेतकऱ्याचा, पर्यावरणाचा आणि शेती व्यवसायाचा आणि जमिनीचा शत्रू नंबर एक आहे.
हं. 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 हं, हं.
आता हे पण विज्ञान आहे.
हं.
आणि त्याच्या विरुद्ध मिथ काय आहे? मिथ की जमीन आपण नांगरायची आणि उन्हामध्ये तापवत ठेवायची, हे मिथ आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं. हो, हो.
पण हे इतकं हजारो वर्षापासून आपल्या डोक्यात तसं बसलंय, त्याच्यामुळे <clears throat> हे सगळं खूप ते काढणं डोक्यातनं आता सगळं कठीण आहे.
हं, हं. बरोबर.
पुन्हा आपण थोडंसं भात या पिकाकडे जाऊ.
हं.
भात हे पीक फार महत्वाचं पीक आहे, कारण जगातले साठ टक्के लोक अजूनही तांदूळ हा मुख्य धान्य म्हणून खातात.
हं. हं. हं, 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 हं.
पण भात हे पीक जगाचा नायनाट करण्यासाठी कारणीभूत ठरण्याची शक्यता असंही लोक म्हणतात.
बरं. हां.
विशेषतः अमेरिकेचे प्रेसिडेंट बुश जेव्हा भारतात आले, ते पहिले बुश, तेव्हा त्यांनी सांगितलं, तेव्हा हे त्यांनी सांगितलं होतं.
हो, हो. हां, हां.
कारण भात पिकाला एक किलो तांदूळ पिकवायला तीन हजार लिटर पाणी संपतं.
हो, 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 हो.
आणि दुसरं म्हणजे एक एक म्हणजे ती भात पीक पिकवत असताना जमिनीमधून मिथेन वायू तयार होतो आणि मिथेन वायू कार्बन डायऑक्साईडपेक्षा बावीस पट जास्त हानिकारक आहे.
हं, हं. हं, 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 हं.
हे दोन्ही प्रश्न या तंत्रामुळे आता सुटले.
हं. हं, हं.
भात पिकवण्यासाठी निम्म पाणी लागतं आणि हे भात पिकव शून्य मिथेन तयार होतो.
हं.
हे फक्त दोन दिवसापूर्वीचीच बातमी आहे.
आणि मिथेन कशापासून तयार होतं मग? काय कारण काय असतं?
सांगतो सांगतो पण ही ही कोणी बारा वर्ष आम्ही सांगतोय, पण आमचं आम्ही कोण बोलणार आणि आमचं कोण ऐकणार.
हं. हं. हो, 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 हो.
पण आता बी ए आर सीचे शास्त्रज्ञ आले आणि त्यांनी हे शोधून त्यांनी एक स्पेशल मशीन आणलं होतं, त्यांनी मोजलं, पारंपरिक पद्धतीने भात पिकवलं, तिथे पंधरा हजार parts per million P P M एवढा कार्ब मिथेन होता आणि एस आर टीच्या शेतामध्ये शंभर पेक्षा कमी इतका मिथेन होता, म्हणजे नसल्यात जमा.
हं, हं. हां. हं. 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 हं, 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 हं.
आणि तर हा मिथेन कसा तयार होतो?
हं, हं.
मिथेन हा वायू
हं.
तुम्हाला प्राणवायू रहित आणि प्राणवायू विरहित, प्राणवायू सहित आणि प्राणवायू विरहित म्हणजे एरोबिक आणि ॲनएरोबिक हे सूक्ष्मजीवशास्त्र किंवा बायोलॉजिकल मध्ये फार महत् महत् जीवशास्त्रामधले अतिशय महत्वाचे शब्द आहेत.
हं. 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 हं, हं.
प्राणवायू सहित म्हणजे आपण जी आपण एरोबिक प्राणी आहोत, म्हणजे आपल्याला प्राणवायू लागतो, आपल्याला जर ॲनएरोबिक कंडिशन मध्ये ठेवलं तर आपण मरून जाऊ, म्हणजे प्राणवायू विरहित.
लागतो. हो. हो, हो.
पण तेव्हा प्राणवायू विरहित परिस्थितीमध्ये काही सूक्ष्म जंतू काम करतात आणि ते जेव्हा ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे बायोलॉजिकल मटेरियल, बायोमास, जैविक वस्तू जेव्हा कुजवतं तेव्हा मिथेन हा त्यातनं निघणारा एक बाय प्रॉडक्ट आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
मिथेन वायू आपल्या गोबर गॅसमध्ये पण तयार होतो.
हो, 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 हो.
गोबर गॅसमध्ये आपण शेण टाकतो, ते ॲनएरोबिक परिस्थिती, ऑक्सिजन विरहित परिस्थितीत आपण ते कुजवतो त्या बॅक्टेरियांच्याकडून आणि मिथेन तयार होतो.
हो. हं. हं. हं, हं, हं.
तो मिथेन आपण जाळून टाकतो, जळाल्यामुळे तो मिथेन आपल्याला नुकसानकारक नाही.
हं. हं, हं, हं.
असं हे मिथेन जे आहे हे मिथेन भाताच्या शेतामध्ये आपोआप तयार होतं, कारण भाताच्या शेतामध्ये जमीन नांगरली जाते, चिखलणी केली जाते, पाणी बांधून ठेवलं जातं, त्यामुळे एनरोबिक परिस्थिती तयार होते, प्राणवायू विरहित, आणि तिथे मिथेन तयार होतो.
हं. तयार. हं, हं. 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 हं, हं, हं. हं.
हा मिथेन सूक्ष्म जंतूंच्या जैविक हालचालींमुळे जैविक वाढ होते, त्यामुळे तो तयार होतो.
हां. हं, हं, हं.
मिथेन हा फार धोकादायक आहे. आता जगाची वाट लागण्यासाठी, म्हणजे जग पूर्ण नष्ट होण्यासाठी जे कर्ब किंवा ग्लोबल वॉर्मिंग हा जो विषय आहे त्याच्यामधला मिथेन हा सगळ्यात मोठा दुष्ट घातक गोष्ट आहे.
हो, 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 हो. हं, हं. हं. हां. महत्वाचा आणि घातक. हं. हं, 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 हं.
तर एस आर टी मध्ये मिथेन होतच नाही, याचं कारण गांडूळ आले, गांडूळ आले की गांडूळ खोलवर जातात, ते प्राणवायू जमिनीच्या पोटात घेऊन जातात आणि मग प्राणवायू हा मिथेन तयार करणाऱ्या सूक्ष्म जंतूंसाठी विष आहे.
हं. हं. हं, हं. हं. हो, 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 हो.
अशा पद्धतीने मिथेन तयार होण्याचं थांबलं.
हं. हां, हां, हां.
तर हे तंत्र फार महत्वाचं आहे आणि ह्याचा फार मोठा बोलाबाला आणखीन एक वर्ष दोन वर्षामध्ये जगामध्ये होणार आहे.
हं. हं. हां, कारण मग आपल्याला इकडे आपल्या लोकांना कळायला बी जरा दहा वीस वर्ष लागतात ना इकडं सहज.
हा, पण नाही नाही गंमत अशी आहे की आता पण तरी सुद्धा बघा ना, दोन अडीच हजार शेतकरी जर स्वीकारले त्यांनी भात शेतीच्या शेतकऱ्यांनी, तरी म्हणजे याचा अर्थ काय की त्यांना मिथेन समजायची काही गरज नाही.
हं. हो, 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 हो. हो, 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 हो.
त्यांना कार्बाचं कर्बाचं स्थिरीकरण म्हणजे कार्बन क्रेडिट, कर्बाचं हे समजायची काही गरज नाही.
हो, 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 हो.
जर का त्याचं आता एस आर टी तंत्रामध्ये काय आहे की अमुक एवढा पाऊस पडायलाच पाहिजे, कारण भाताची लावणी करायची म्हणल्यावर शेतात चिखल व्हायला पाहिजे असेल इतकं पाणी पाणी पाहिजे, पाऊस पडायला पाहिजे.
हो हो. हो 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 हो.
मग तो चिखल करतो म्हणजे पाऊस पडायला पाहिजे, त्यावेळेला ट्रॅक्टर यायला पाहिजे चिखल करायला, आणि दोन्ही गोष्टी मिळाल्यानंतर ती लावणी करायला माणसं पाहिजेत,
हं. हो हो हो. माणसं पाहिजे. बरोबर आहे. बरोबर.
लावणी करणारी माणसं पाहिजेत.
बरोबर. हो हो.
तर या सगळ्या गोष्टी एकाच वेळी सगळ्या शेत त्या त्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना पाहिजे असतात.
हो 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 हो.
तर त्या सगळ्यांना त्या एकाच वेळेस त्यांना त्या मिळत नाहीत.
शक्य नाही त्या. हो हो हो.
हा, आणि मग सगळे अवहेलना होते, शेतकऱ्याची फार अवहेलना होते, शेतकरी फार नाराज होतो.
हं. हं, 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 हं.
आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टीची आता गरजच पडायची पडायला नको म्हणून म्हणजे माझं पण तेच झालं, खूप अवहेलना झाली, खूप त्रास झाला मानसिक,
हं, हं. हं, हं, हं.
खूप अपमान झाला.
हं, हं.
पण केला की मी असं तंत्र शोधून काढेन की ज्याच्यामध्ये मला चिखलणी म्हणजे नांगरणी, चिखलणी आणि लावणी करावीच लागणार नाही.
हो. हं. हं, हं, हं.
तर तंत्र मी शोधत होतो
हं.
आणि ते शो तुम्हाला माहिती आहे जगाचा न्याय आहे, सातत्यपूर्वक एक अमुक एकच विचार आपण करत राहिलो तर परमेश्वर त्याला ते देतो.
हं. हं. हो, हो, हो.
आणि परमेश्वर म्हणजे संपूर्ण जग बाकीच्या कोणत्याही विरोधाला आणखीन विरोध करून त्याला ते मिळवून देण्यासाठी मदत करतो.
हं, हं. हो, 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 हो.
तर अशा प्रकारे मलाही बहुधा अशाच शक्तीने कोणीतरी मदत केली आणि हे तंत्र माझ्या हातामध्ये मला मिळालं.
हं, हं. हं.
दोन हजार अकरा साली त्याचा जन्म झाला सगुणा बागेमध्ये.
हं, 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 हं.
तर आता आणखी
हे तुम्ही हे तुम्ही शोधलेलं तंत्र आहे ना, स्वतः शोधलेलं?
मी शोधलेलं म्हणजे माझ्या मला त्याच्यात असं वाटतं की माझ्यासारख्या मरत्या चिल्लर माणसाचं ते काम नाही आहे, तेव्हा ते नक्की परमेश्वरांनी तयार करून
हं. ठीक आहे, पण परमेश्वराचे प्रतिनिधी म्हणून का होईना, पण तुम्ही शोधलंय का असं म्हणतो मग मी.
हा हो हो बरोबर, ते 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 खरं आहे.
हां, हां. दादा, खूप महत्त्वाची माहिती तुम्ही आम्हाला सांगितली. दादा, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या शिराळ गप्पाच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधला आणि खूप बरं वाटलं मला.
छान छान, धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही खूप महत्त्वाची माहिती शेतकऱ्याला दिली.
मला बरं झालं बरं झालं मला तुम्ही छान प्रश्न विचारलेत, मला आवडलं.
<laughs> हो ना.
आणि मला हे प्रश्न असे जरूर विचारा. ह्याच्याविषयी आमच्याकडे डोंगराला वणवा लागू नये म्हणून काही तंत्र आहेत, त्याचे पण असेच लोकांच्या डोक्यामध्ये आहेत.
हो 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 हो.
आणि आम्ही
आता वेगळ्या मी आता वेगळा विषय घेऊन तुमच्यासोबत पुन्हा गप्पा मारायला नक्कीच येईन एकदा.
बरं बरं नक्की या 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 या.
हं? आणि खूप बरं वाटलं दादा तुमच्याशी बोलून. हं? या.
धन्यवाद धन्यवाद. मा नक्की गप्पा मारा. तुम्हाला माझी आठवण ठेवून एवढं शोधून काढून मला शोधून विचारलं बरं झालं.
हो होय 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 दादा. हो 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 हो.
पण विसरू नका बरं का मला.
नाही नाही, आम्ही तुम्हीच आम्हाला विसरू नका.
नाही
तुमचं हे अनमोल मार्गदर्शन आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. हं?
नाही नाही गप्पा मारायला म्हणजे तुम्हाला केव्हा लागेल तेव्हा मी अगदी पडीक समजा.
यस. हो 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 हो. हो. होय दादा, होय हो दादा. हं? हो हो, बाय.
धन्यवाद धन्यवाद.